सभेसाठी, निवडणुकीच्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले प्रकाशजी बागरात, उपस्थित सर्व समाज बांधव आणि ज्यांच्या आघाडीमुळे, युतीमुळे ही निवडणूक लढवत होती, वंचित बहुजन आघाडी, प्रहार संघटना, कुणबी एकीकरण समिती, कॉम्रेड संघ, कॉम्रेड व इतर अनेक वसई विरार कुणबी समाज संघ व इतर अनेक समाज संघटना, खानदेश सेना, इतर समाज संघटनेच्या पाठिंब्याने ही निवडणूक लढत आहे. आपल्याला नक्की सर बोलले तसे विजन असलेलं म्हणजे आपल्याला या निवडणुका 5-5 वर्षांनी होत असतात, परंतु आपलं विजन आहे का वयाच्या 21व्या वर्षी UPSCच्या टॉपर येऊन आपला मुलगा किंवा मुलगी 39 वर्षे देशाच्या पंतप्रधान कार्यालय चालवलं पाहिजे. आपल्याला आता उमेदवाराबद्दल बोलतो, विजन जिजाऊ काय काम केले, काय करणार आहे याबाबत तर तुम्हाला जाहीरनामा करण्यात वेळ कमी आहे. थोडस उमेदवाराबद्दल बोलतो. ज्या उमेदवाराला तुम्ही 14ला निवडून दिलं, 19ला निवडून दिलं, त्यांनी सध्या शहापूरमध्ये एक साधी मुतारी तरी बांधले हो? हसण्याची गोष्ट नाही. सांगतात 32,000 कोटीची कामं केली, 10-10 पैसे मोजायला मशीन विकत घेतल्या. अनेक घरातली माणसं त्याच्यामुळे ते पैसा बघून बघून त्याच्यावर परिणाम व्हायला लागलेले आहे. परंतु तुम्ही ज्या मतदार राजाच्या जीवावर निवडून आलात त्या मतदार राजासाठी इथे काय केले तुम्ही शहापूरकरांसाठी? मी उदाहरण देऊ शकतो विक्रमगड नगर परिषदेचा, मी जिल्हा परिषद असताना केलेल्या कामाचा किंवा हरीश पष्टे आणि आई हे दोन नगरसेवकांचा, का एका बाजूला 15 नगरसेवक जेवढा निधी आणत नसेल सर, तेवढा आम्ही दोन नगरसेवक आणतो. आता बाकी 15 नगरसेवकही आता आमच्या बरोबर आहेत, त्याच्यामुळे या शहापूरचा कायापालट करण्याची जबाबदारी आमची. ज्या कपिल पाटलांना राष्ट्रवादीतून भारतीय जनता पार्टीमध्ये घेतलं, त्या भारतीय जनता पार्टीच्याही कार्यकर्त्यांचं आम्हाला अनेक वेळा हरड सर दुःख व्यक्त करून सांगत होते का आम्हाला दाबलं जातं, कुणबी माणूस आहे म्हणून दाबलं जातं, आम्हाला तालुका अध्यक्षही साधं होऊ देत नाही. एवढंच नाही, आमच्या कथोरे साहेबांना त्रास दिला जातो, तेही आम्ही बघितलेलं आहे. एवढंच नाही तर ज्या शिवसेनेच्या जीवावर एक खासदार म्हणून बसले त्या प्रत्येक शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याला त्रास देण्याचं काम केलेलं आहे. भिवंडी तालुक्यात जात एक एक सरपंचावरती गोडाऊनसाठी जागा देत नाही किंवा आपली दादागिरी चालू देत नाही म्हणून खोट्या केसेस केलेले आहेत. तिथे ज्या गावात जन्म घेतलेले त्या गावातलेही विषय अनेक प्रलंबित आहेत. आताही एका माणसावर खोटी केस झाल्याचे ऐकिवात आलेले. आपल्याला असे खोटी कामं नाही करायची. छत्रपती शिवाजी महाराजांसमोर सांगतो, मला विश्वनाथ पाटलांनी चर्चा झाली होती, म्हटलं पाठिंब्यासाठी पाटील साहेब तुम्ही पाठिंबा द्या. ते बोलले ठीक आहे बघू करू, पण या राक्षसासमोर तुमचा बिमोड जाईल का? म्हटलं बाबांनो, कालच्या पत्रकारांनी सांगितलं, विश्वनाथ पाटलांनी सांगितलं, हे राक्षसपेक्षा जसं भूताचा भाव आपण करतो अशा प्रकारचा भाव तुम्ही लोकांनी केलेले. कोणीही राक्षस नाही, तुम्हीच लोकांनी मोठं केलेले. मोठं केल्यामुळे ते उन्माद झालेले आहेत. त्या उन्माद झालेल्यांना जमिनीवर आणण्याचं काम आम्ही करणार आहोत, एवढं त्यांना मी सांगितलं.
ज्या ज्या वेळेस अशी वाईट परिस्थिती होते की एखादा माणूस उन्माद होतो, सत्तेचा अतिरेक करतो, त्याला सत्तेचा उपभोग करून समाजाला काय दिलं पाहिजे हे त्यांना कळलं नाही. एवढं मोठे खासदारकी होती, एवढं मोठं मंत्रीपद होतं, ठरवलं असतं तर प्रत्येक गावामध्ये ई लायब्ररी ओपन केली असती, स्पर्धा परीक्षेचं शिक्षण दिलं असतं. ठरवलं असतं तर प्रत्येक गावामध्ये एक एक आरोग्य क्लिनिक केलं असतं, कारण एवढा वारेमाप गोडाऊनच्या किंवा जमिनीच्या गैरव्यवहारातून कमावलेला पैसा होता. प्रत्येक गावामध्ये एक एक त्यांनी क्लिनिक कपिल पाटील फाउंडेशनच्या नावाने उभं केलं असतं. प्रत्येक परिसरामध्ये जिल्हा परिषद गटात एक एक शाळा निर्माण करू शकले असते. परंतु दानत पाहिजे ना आपली. आपल्याला फक्त घ्यायचीच सवय, द्यायचा काही विषयच नाहीये. मी तुम्हाला नक्कीच सांगतोय, एक झाला हा कपिल पाटलांचा विषय, दुसरा आहे आमचा बालेमामा. बालेमामाबाबत बोलायचं तर त्याला मी नक्कीच सांगतोय की मी खासदार झाल्यानंतर राष्ट्रपती महोदयांकडे शिफारस करणार आहे का एवढं मोठं काम त्यांनी केलेलं आहे का कुठलाही देशातला पक्ष त्यांनी शिल्लक ठेवलेला नाहीये. एवढा फिरता रंगमंच आमचा बालेमामा. बालेमामालाही आता या निवडणुकीमध्ये ते समजलं नाही. एका नेत्याच्या बरोबर कपिल पाटलांच्या आर्थिक जमिनी आहेत, त्या नेत्याने बळीचा बकरा देऊन बाबा कपिल पाटलांच्या विरोधात मजबूत उमेदवार नको म्हणून बळीचा बकरा देऊन बाळामामाला तिकीट द्यायला लावलं. आग्रह करीत लूट लूट लुटलं पण असेल. आणि आता ती ज्यांना जमीन काढली ती सांभाळायची म्हणून हे बाळेमामाचा बळी दिलेले. दादानो, आता किती बोंबा मारतील, किती खोटे अफवा लावतील, आपल्याकडे सांगायला काम आहे. ज्या गावात जाऊ त्या गावात आपल्याकडे विद्यार्थी नोकरी लागलेले असेल. मी एकदा भागरत सरांकडे गेलो होतो. सरांना किस्सा आठवतो का नाही मला माहिती नाही. भागरत सर बाबांना सांगतात, बाबा बाबा तुम्हाला माहिती आहे का कोण आले ते? बाबा बोले, गप्प बस तू, तो माझा चष्मा आहे ना, हा चष्मा ज्यांनी दिलाय तो निलेश सांबरे आलेले मला माहिती आहे. माझी आणि त्यांची भेटही नव्हती. आता घर घर पर्यंत आपली जिजाऊ पोहोचलेले, आपण पोहोचलेले. आज प्रकाश भागरत सर सारखे किंवा अनेक विविध समाजाचे अनेक नेते, बळीराजा सेना आपल्या बरोबर, विविध समाजाचे कुणबी एकत्रीकरण समिती प्रहार आहे, प्रकाशजी आंबेडकर साहेब आहेत. त्यामुळे आपल्याला एका दिवसात एका तासामध्ये निशाणी घर घर पोहोचलेले आहे. आपल्याला सर्वांना विनंती आहे. आता हरीशवरती काल मला वाटतं पक्षातून काढण्याचा निर्णय घेण्यात आला. आम्हाला अजिबात त्या पक्षामध्ये जायची त्या हरीशलाही हौस नव्हती. बळजबरी या कपिल पाटलांनीच केली का बाबा या निवडणूक ये तू, तुला काय जिजाऊचं काम करायचं तर कर. आणि आता बघितली परिस्थिती काय झाली का गावागावामध्ये माणसं मिळत नाही, मिळत नसल्यामुळे कुठेतरी सैरभैर झाले आणि त्यांनी ही कारवाई केली. अशी कुठलीही कारवाई झाली का माणूस बलवत्तर होतो. आणि मी तुम्हाला नक्की आश्वासित करतोय, हरीशवर त्यांनी जी कारवाई केलेली आहे, ती उद्या त्यांच्यावरही कारवाई होऊ शकते. कारण 2016च्या विक्रमगड नगरपंचायतीला भारतीय जनता पार्टी विरोधात मी लढत होतो आणि 90 लाख रुपये 2000चे नोटा कपिल पाटलांनी मला पाठवल्या होत्या. त्याच्यामुळे उद्या लढायचं झालं तर कारवाई भारतीय जनता पार्टी त्यांच्यावर करू शकते. परंतु परिस्थिती काय आहे का एकदा निवडून आले कपिल पाटील, ते भारतीय जनता पार्टीच्या लोकांनाही सांगतात मी माझ्या पैशावरती निवडून आलोय, तुमचा काय संबंध आहे? त्याच्यामुळे आपल्याला आता त्यांना कायमस्वरूपी घरी आराम करायला त्यांचा पैसा आहे तो सांभाळायला घरी पाठवायचा आहे. आपल्याला सर्वांना कळकळीची विनंती आहे का पैशाचा पाऊस पाडला जातील किंवा त्यांची बोंब आहे की लॉरीवर पैसा वाटेल आणि शहापूर तालुका विकत घेईल. मला वाटत नाही मी 2 दिवस फिरतो शहापूरमध्ये कुठला माणूस आता विकला जाईल असं. अजिबात विचार करणार नाही. त्यांच्याकडे पैसे घेणाराही माणूस असेल नक्की सांगतो. एक आमदार होता आसनगावचा राजा बाबा, पण त्यांनीही पैसे मागाशी मला दिलेले आहेत. त्याच्यामुळे आता माणूसच शिल्लक राहिला ना त्यांच्याकडे. राजा मामा, राजा मामा होता ना, त्याच्यामुळे त्यांच्याकडे माणूसच शिल्लक नाही. बरोबर साहेब आहेत बालेमामाकडे, तेही माझ्या बरोबर येणार आहेत. मगाशी त्यांचे मोठे भाऊ आपल्याकडे आलेले आहेत, तेही थोड्या दिवसात आपल्याकडे येतील. संपूर्ण तालुका तुमच्याकडे आहे, बरोबर आहे. एक होती शिंदे सेना त्यांच्या बरोबर, त्याच्याबद्दल आमच्या झेंडे साहेबांबद्दल वक्तव्य केलं कपिल पाटलांनी, 5-7 हजार मतं आहेत त्यांची. ज्या शिवसेनेच्या जीवावर तुम्ही निवडून येता त्या शिवसेनेला इतकं कमी समजायची तुमची ताकद लागते, हिंमत तरी कशी होते? त्याच्यामुळे सर्व पक्ष आपल्या बरोबर आहे, सर्व संघटना आपल्या बरोबर आहे, सर्व जाती धर्म आपल्या बरोबर आहेत. तुम्ही फक्त हे 8 ते 9 दिवस आता डोळ्यात तेल घालून प्रचार करा आणि या शहापूरच्या 2,70,000 मतापैकी 1.5 लाख मताधिक्य आपल्याला मिळालं पाहिजे, यासाठी तुम्ही व्यवस्थित प्लॅनिंग करा. तुम्हाला मी शब्द देतो छत्रपती शिवाजी महाराजांसमोर, या शहापूरचा उद्या हरीशला इनकेस पुढची कारवाई झाली तर तो नगरसेवक म्हणून कायम राहील, परंतु येत्या 2 वर्षामध्ये त्याला विधान परिषदेमध्ये पाठवल्याशिवाय मी शांत बसणार नाही, एवढा आपल्याला शब्द देतो. जय जय महाराष्ट्र.